हॅलो, नमस्कार सगळ्यांका. सगळ्यात आधी त्या नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता तुम्ही काही जण म्हणतील की नवरात्र आहे आणि नॉनव्हेजचा व्लॉग अपलोड करतोय, तर हेच सांगायसाठी सुरुवातीला आलो आहे की हा व्लॉग नवरात्रीच्या आधी शूट केलेला होता आणि कधी नाही ते यावर्षी मीही नवरात्री पाळली आहे. सो हां.
पण पाळलेली टू करेक्ट. येस.
गेल्या वर्षी पण मी पाळलेली. गेल्या वर्षीचं आता काय लक्षात नाही, पण यावर्षी वाटलं की नाही, नवरात्र आपण पाळूया. मला कोणी फोर्स नाही केला, मी स्वतःहूनच पाळली आहे. सो मी नॉनव्हेजचे काही व्लॉग अपलोड करायच्या तालात नव्हतं, म्हणून गेले 4 दिवस अपलोड नाही केलं. पण गेल्या 4 दिवसात बऱ्याचशा गोष्टी होत होत्या, ज्यातून शूट करण्याचा काही असा योग येत नव्हता, त्यामुळे माझ्याकडे बॅकअप काही नव्हता. सो आता जो हा ब्लॉग आहे संडेच्या निमित्ताने, ज्यांची नवरात्र नाही आहे किंवा ज्यांनी पाळली नाही त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे आणि ज्यांची आहे त्यांनी बघा, पण परीक्षा आहे असं समजा, तोंडातनं पाणी अजिबात काढू नको. बाकी आम्ही खूप मजा केला. आता भेटूया ब्लॉगच्या शेवटी. सगळ्यांना शुभ सकाळ. पावसाने कांडाप काढ काढ काढलेले आणि 3-4 दिवस सगळा वावात घालवल्यान आणि आता स्वतःच गायब झालो आणि इतकं भयानक गरम होत आहे, बस रे बस. हां, आणि आता थोड्याच दिवसात कमरेक टॉवेल बांधूची वेळ जवळ येतली आणि निमरात काळा होऊची वेळ जवळ येतली, कारण जवळ येते भात कापणी. सो तुमच्यापैकी कोणाला सुट्ट्या असतील तर प्लीज आम्हाला मदत करायला आला तरी चालेल. आम्ही तुमका एक कोयती, दोन टाईम नाश्ता, तीन टाईम चाय, दोन टाईम जेवण आणि जाताना पिशीभर तांदूळ देत आलो. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आई पप्पा काल रात्री ठाण्याला गेले. परीला बरं नव्हतं. परीने हया घातलेल्या आणि पप्पांका. आता किती जणांका हे शब्द माहिती आहे हया घालणं, हे कमेंट करून सांगा. बाकी कॅप्शन आणि थंबनेलवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज काय. सो पत्याभाई पण मुंबईला गेलेत, ऑफ डे आहे, काही कामं नव्हती. सो विचार केला की समथिंग डिफरंट करते, कारण नदीचं पाणी थोड्या दिवसात सुकेल. सो आता जोपर्यंत नदीचं पाणी आहे तोपर्यंत त्याचा आस्वाद घ्यायला हवा, त्याचा आनंद घ्यायला हवा, कारण ह्याच गोष्टीनंतर आम्ही 6 महिने मिस करतो, 6 ते 8 महिने. सो आता चाललो आहे फोंड्याला. फोंड्यातूनच आलेलो, पण प्लॅन ऑन नव्हता. योग्याने मध्ये खाट घातली. काल रात्री प्लॅन ठरलेला होता, पण आता अचानक योग्या बदलला, तर म्हणतो ठीक आहे. आता विवेक त्याच्या जागी ॲडिशनल ॲड झाला आहे, तो पण काल रात्री नाही नाही करत होता. आता साहिलने त्याला कसं बसं म्हणवलं आहे. आतमध्ये जायचं जंगलात म्हणजे कमीत कमी चार जणं तरी हवी, तीन जणात पण सेफ असं वाटत नाही. सो चौथा कोणतरी हवा होता. आता यो विवेक भेटतोय असं तरी अंदाज आहे, नाही तर मग आपण थोडंसं अलीकडे जिथे चाललो आहे त्याच्या थोडंसं अलीकडेच सेफ झोनमध्ये राहून आपली पार्टी आजची करणार आहोत. जास्त काय नाही, आपण जे सुजल ह्या मुलाने, आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीतल्या सुजलने आपल्याला एक छोटंसं गिफ्ट पाठवलं, ज्यामध्ये तंदुरी किचनचा सेट होता, ज्यामध्ये असं तुम्ही कोळसे ठेवून शिगा बिगा, सळ्या बिळ्या, जाळी बिळी सगळं होतं. सो ते कधी वापरायचा योगच आला नव्हता. सो म्हटलं आज ते वापरून बघूया जरा. आणि आज तंदुरी किंवा कबाब जो प्रकार असतो चिकनचा तो खाऊया. आता नक्की त्यातलं कबाबच असं आपण कबाबच म्हणूया. सो आपण कबाब बनवायला चाललो आहे, त्यासाठी साहित्य लागेल, थोड्याशा वस्तू जमवाजमव करायला लागेल आणि एका ठिकाणी पोचायला लागेल. सो मे बी ब्लॉग थोडासा लेंदी होऊ शकतो. आणि आजचं जेवणच आपलं कबाब आहे बाकी, कारण लेट झालं आहे खूप. आता भात चिकन वगैरे करण्यात काय अर्थ नाही. सो जिथे 1 किलो घेणार होतो तिथे 1.5 ते 2 किलो चिकन घ्यावं लागेल आणि तेच भाजत बसावं लागेल. होप सो संकल्प हॉटेलवाला मला कोळशे देईल. तर मंडळी, मी जे बार्बिक्यूचं किट म्हणत होतो ते हे आहे, जे आम्हाला सुजलने 3 वर्षापूर्वी दिलेलं आणि वापरायचा योग आज आला आहे. भावा, I am sorry, पण आज फायनली आपण ते वापरणार आहे. सोबतच आपल्याला कबाबसाठी ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या घेतल्यात. सोबत साहिल फुलपाखरू आहे, सँडी दादा रिफ्यूज आहे, जो नाराज आहे. त्याला ॲक्च्युली खूप वरती जायचं होतं आयुष्यात, म्हणजे ढवावर वगैरे जायचं होतं ना, पण आज एवढं पॉसिबल नाही मित्रा. का जाणार आहे आपण ढवावर? जाणार बोलतो. आणि ते हे बाय बाय, काळजी घे सोईन राव. तर मंडळी, कोळशांच्या तस्करीसाठी आलोय संकल्प हॉटेलला आणि छोटे मालक बसलेत. मालक नमस्कार, लक्ष असू द्या गरिबांवर. दादा कुठे? Thank you यार. ॲक्च्युली नाही बोलणार आहे मी, पण ठीक आहे, मी ॲडजस्ट करेन एवढं. Thank you. संकल्प हॉटेलमधून साहिल हॉटेलकडे आलोय, त्याच्याकडे ॲक्च्युली कोळसे कमी होते. सो आता जरा ह्यांना त्रास देऊया. काका काय बरा धंदा पाणी मजेत? हा राहू दे. तर आमचे सलीम भाई आहेत, त्यांच्याकडनं बोनलेस चिकन घेतोय आपल्या टिक्का कबाबसाठी. कधी इलाज फोंड्यातनी चिकन वया असला तर दादाकडे नक्की यावा. तर दुपारचे 1:30 वाजलेत आणि आम्ही फायनली निघालोय वरती जायला. अंडा ऑमलेटचा पण प्लॅन आहे. सो विवेककडून तवा घेतलाय. नाही नाही, तो तिला रिक्वेस्ट करतोय की माझ्याबरोबर म्हाळाक चल. सो आमचा आजचा वाटाडे आहे संदीप भाई ढवावर जाण्यासाठी. तशी वाट सगळ्यांना माहिती आहे, पण आम्हाला नदीतनं माहिती आहे. ही वरून सेपरेट वाट आहे आणि पाठीमागे इथे साहिल दादा आणि या बाजूला विशेष विनंती विवेक दादा सावंत. सँडी किती वेळ जाता रे वर जाऊ? बस 5-6 मिनिटं म्हणतो. हा नको त्या ह्या घातले ना, वाल नाही घातले. काय रे, हायनाच वाट चुकलं सँडी? नाही, हल्ली तो गोव्याच्या जंगलात फिरत होतो ना. ते का गोव्याचं जंगल पाठ आहे विवेक, गोव्याचं जंगल पाठ आहे का? गांधीच्या पाण्यावर.
ह्याने विवेकसाठी सोयीस्कर वाट शोधून काढली ती. तर खालच्या बाजूला नदीचा आवाज तर येतोय, पण आम्ही नदीचा रस्ता न घेता डोंगरातून नदीत उतरणार आहे. डायरेक्ट जिथे पोचायचं तिथे पोचणार, असा काहीतरी प्लॅन आहे. मध्ये काहीतरी उतरायचं लागतं, डायरेक्ट नाही पोचणार. कुठे गेला तो कोळी? हा बघ केवढा कोळी चढलेला अंगावर त्याच्या. केवढं हा बघ. सई, लास्ट टाइम कधी गेलो आपण जंगलात?
जंगलात?
हा.
आपण चिंकोबावर.
ते काय झाले 2 महिने ना?
शुभम आणि इलेले बघ.
हा हा हा. कोयतो वालो रवलो पाटी. जंगलात ना जाऊचो एक फायदा असता, निमार कमी लागता. जंगलात ना जाऊचो म्हणजे निमार कमी लागता. ओके, तर आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय. माका वाटत नाही कोणची गुराढोरा आता येतात, कारण जंगल गरजेपेक्षा जास्तच गच्च झालंय. सगळी जुन्यातली झाडा बिडा पडली आहेत. काय आलं सँडी, दमला? माझ्या पण हातात वजा. सवय नाही रवली तुका. मग घेऊन जा. बहुतेक बाईकच्या चावीला त्या घराची चावी राहिली आणि त्या घराची चावी ह्या घराला आली, असं झालं ते. हा, घातलं ना दूध तू? दोन्ही होती मांजरा. ओके. हा, अजून किती वेळ जायचं सँडी? असं बोलून 20 मिनिटं काढशील असं वाटतंय. तर संदीप विनाकारण घाबरवता माका, गौरेड्यांचो वास इलो म्हणता.
कोणती म्हशी असतील ना?
हा.
म्हशी असतील.
चल, काय नाही, देवा काळजी. तू असताना मी घाबरतोय काय? तर गेले 20 मिनिटं आम्ही चालतोच आहे आणि नदीच्या बाजूनेच चालतोय. पाण्याचा आवाज येतोय जोराजोरात, पण अजून इथे पोचायला हवं तिथे पोचलो नाही. भूक तर भरपूर लागली. सगळ्यात आधी ऑमलेट ब्रेड खाणार आणि मग आपल्या स्टार्टरला सुरुवात करणार. जेवणाचा टाइम झाला. काय बघतो बसक? हा, पोचलो.
ये पुढे ये. काय गे बाय, हय निमार लागला. हा हय वाट होती ना ही जमीन, हा वाटतं कोणाची तरी. कोणाची होय बरं ना. फायनली पोचलो तर आहे, पण रस्ता खूप खराब आहे. I I काटे लागले. ओके सो गाईज, आपण पोचलोय ढवावर आणि हा आमचा पावसाळा संपता संपताचा पिकनिक स्पॉट आहे. या जागेवर आमच्या खूप आठवणी आहेत. आत्ताच नाही तर आम्ही उन्हाळ्यात जरी पार्टी करायची झाली तरी इथे येतो. आणि हे एकदम निर्मल वॉटर. हा हा हा, पाणी काय थंड आहे यार. ओके वेग हाऊस जोश. ओके गाईज, आता थोड्याच वेळात आपण आपल्या स्पॉटवर पोहोचू. ही चेहरा बघ कसा आहे. आणि मग सुरुवात करूया आपल्या जेवणाला. थोडंसं आधी काय ते खाऊया आणि चिकन मॅरिनेट करूया. काय रे, चप्पल घसरदा. चल मेरे भाई, चल मेरे भाई. ओके सो या स्पॉटला नाव दिलंय आम्ही ढव. आणि तिथे जी प्लेन बाजू बघताय हे समोर, तिथे आपण बऱ्याचदा पार्टी केली. पण सावलीत जाऊया सँडी, सावलीत चल, लेफ्ट हँड साईडला, तिथे नको. चिकन आहे जे आपण या नदीच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण याला मॅरिनेट करत ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला हे तंदूर करायच्या आधी थोडा वेळ मिळेल फ्लेवर द्यायला. आणि पाणी एक नंबर स्वच्छ आहे, खूप जास्त मजा येणार आहे. सोबत आपल्याला ऑमलेट पण करायचं आहे. सो सँडी बाईला पाठवतोय धुवायला आणि मी पुढच्या तयारीला लागतो.
तर मंडळी, 1 किलो चिकन सँडी बाईंनी छान स्वच्छ धुवून घेतलंय. आता यामध्ये मी सगळ्यात आधी तर ही आलं लसूण पेस्ट आहे, घरातली उरलेली चोरून आणली, ती घालूया. सो आलं लसूण पेस्ट नंतर मी घालणार आहे यामध्ये आपल्या घरचा हा मालवणी मसाला. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, मग घालणार आहे हा गरम मसाला. त्यानंतर इथे हे दही घेतलंय, ह्याच्यापेक्षा छोटं पाकिट नव्हतं, सो मोठंच घेऊन आलो. सो एवढं दही आपल्यासाठी इनफ आहे. एवढं दही नंतर जाताना खाऊया पोरांना. आणि आता लिंबू आहे, सो आपण अर्धा लिंबू पिळतोय, अर्धा ठेवून देतोय. काम बजावतोय, त्यामुळे आता माझा हेल्पर सँडी बाय, स्वच्छ हात धुतलेला माणूस.
हा.
आणि आजच्या ब्लॉगची जी काही संकल्पना होती किंवा जो काही हट्ट होता तो सँडी बाईंचाच होता. चल ना रानात जाऊया, चल ना घाटावर जाऊया. त्याला खूप असं काय म्हणतात, आतून खूप वाईब्स आलेला की जायचंच आहे, जायचंच आहे. तो थोडासा मसाल्याचा अंदाज कमी आहे. काय नाही, पोरं खातात तिखट. सो आता मॅरिनेट केलेलं चिकन आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे झाकून. सो तेवढ्या वेळात तिथे विवेक बघताय अंडा आणि अंड्याचं ऑमलेट आणि ब्रेड याची तयारी करतोय. सँडीबाई जातील पानं शोधायला आणि आम्ही तोपर्यंत बाकीची जो सेटअप आहे आपला कबाबचा तो ओपन करून घेतो. तर अंडा ऑमलेटसाठी विवेकने त्याच्या घरचा हा खानदानी तवा आणलाय आणि साहिल भाई त्याला लाकडं तोडायला मदत करतोय. मी आता पटापट कांदा टोमॅटो कापून घेतो आणि आपण एक छान अंडा ऑमलेट आणि ब्रेड खाऊन घेऊया. कुठे गेला तरी आकडी हवी सोबत. जा जा, छान पानं घेऊन ये, आपल्याला लागणार आहेत रीलसाठी पण.
ओके, दुकान संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ओपन राहील. विवेक, सध्या तुला ऑमलेट भाजायला हे घे बाळा. तो आता आज्याचं हो का आजीचं त्या बघून घे. आपल्याकडे बरेच साहित्य आहेत या सेटमध्ये.
ऑमलेटसाठी काय बोलला तू?
चिमटा पण आहे. अगदी संदीपने मस्ती केली तर माझ्याकडे चिमटा पण आहे.
दूध गरम झालंय.
हा ओके. सो ही जाळी आहे जी आपल्याला नंतर वरून ठेवायची आहे. कोळसे दे रे. पली तो काय
करपली. उतरंड झाली ती.
थांब जरा खालून बाजू दे. ओके, तर 15-20 मिनिटं पाऊस लागून गेला, पण आम्ही आमच्या जिद्दीने चूल चालू ठेवली आणि तिथे जो पॅकअप केलेला तो वाला तो तसंच ठेवलाय. आता त्याला परत स्टार्ट करायचंय, पण आधी पोटाक आधार होयो काहीतरी. खाणार तर टिक्का कबाब आम्ही आजच बघूया आता कधी तर माहित नाही. काय सँडी,
अरे तो उघडू.
एवढे जण आलेत, एकाने पण छत्री आणली नव्हती कारण भयंकर ऊन होतं, गरम होत होतं. असं वाटलेलं की आज पण पाऊस येणार नाही. आणि आता आभाळ बघू शकता, संपूर्ण ओपन झालंय. सो आता आम्ही पण खाऊन घेतो आणि खाल्ल्यानंतर आपण आपल्या परत पुढच्या प्रोसेसला लागूया. तर मंडळी, इथे चिकन मॅरिनेट होऊन आता एक तासभर झाला. पावसाने आमची जाम मजा घेतली आणि आम्ही पण हट्टी आहोत. आता फायनली आम्ही इथे आमचे कोळसे जळवलेत पावसात सुद्धा. सो आता विवेक आणि साहिल हे सीखमध्ये घालतील, म्हणजे आपला होईल आजचा सीख कबाब. तर फायनली आमचं दुकान सुरू झालंय. वर पावसाची थोडीफार जागरूकता आहे, पण आम्ही घाबरणार नाही, करणार म्हणजे करणार. मिडल लावा हा एकदम. Very good Sahil.
एका ह्याच्यात तीन तीन ते चार चारच लावा गॅप ठेवून.
दोघं आधी
हा बस. ओके
ओके ना.
भाई, किती वाजता सुरू होणार दुकान?
संध्याकाळी 7 वाजता.
सावकाश वेळ. हे. किती सळ्या मावतील? आता पण तीन झाल्या, तिन्ही दोन या पाच, सहा सात होतील. तरी बिचारांना आपण बॉनलेस दिल्या म्हणून तेवढा तरी असतोय. तर मंडळी, आता आमचे पेशन्स लेवल संपत आलेत. सो आपण आता जेवढे निकारे पेटले आहेत त्यावर ह्या ठेवून देऊया असं मला तरी वाटतंय. भावा ठेव इथे, इथे आग आहे तिथे ठेव ना. हा ठेव, चार तर राहतील. साबास बेटे.
राहू दे, नंतर ते आग चिमटा आलं की ठेवू.
बर. तर आता आपले साहिल भाई ते अमूल बटर लावतायत आणि मग ते आपण परतून घेऊ. आणि ह्या किट सोबत एक ब्रश, एक नाही दोन ब्रश येतात ना भाई. जितकं जास्त अमूल बटर लावाल तितकी तुम्हाला चव अजून जास्त छान येईल. होप सो फक्त आता कोळशांनी साथ दिली पाहिजे. देतील आता नाही विजणार ना. आणि आमचा पिकनिक स्पॉट तुम्हाला कसा वाटला हे पण कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तर खूप मजा करतो इथे आलो की, पण आज पावसाने जरा घोळ केला म्हणून. पण ठीक आहे, हार नाही मानायची. वा बेटे, दुकान घालू हरकत नाही तुका ताई.
हो,
कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलंय.
पहिला पण माझ्या.
हा, आता उलटा कर. तर पहिलाच सेट आहे म्हणून साहिल खूप मन लावून हे सगळं करतोय. दुसऱ्या तिसऱ्या सेटला मला नाही वाटत इतकं डेडिकेशन असेल. <laughs> ओके, सो हे कसं दिसतंय कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला तरी खूप वाव वाटतंय आणि असं टेम्पटिंग होतंय खूप. असं झालंय कधी काढून खाऊ. वा, हा हा, काय सुगंध येतोय. तर मंडळी खै खै जरा जरा लागली आहे, पण काय नाही, आम्ही ऍडजस्ट करून घेऊ, आम्हाला सवय आहे. कारण आम्ही काय प्रोफेशनल नाही या सगळ्यात, पण आमका या सगळ्याची आवड तर नक्कीच आहे. सो आता एकदा अजून अमूल बटर लावूया आणि मग हे उतरवूया आणि ह्याच्या जागी दुसरे ठेवूया. मंडळी आमचे हे कबाब झाले आहेत तयार आणि आता आम्ही हे काढतोय एका पानावर. असं नाही लावायचा,
मग पाठवून नाही जात.
मध्ये घालायचं. हा, साबास बेटे, वा.
ते हात भाजता आकडे.
या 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 या. चला चला सगळ्यांनी येवा लवकर, पानार येवा.
ढकलत तर भीती वाटतं पानावर.
या जागेवाले देऊ गया.
हा. ढकललं ढकललं ढकललं. पान सफाई झालं का?
तो अशा प्रकारे आपले हे कबाब हो वाईज खराबल्यासारखं आग जास्त.
पुढचे ठेवून घे ना, पुढचे ठेवून घे.
हा हा. तर आता ज्याने सगळ्यात जास्त मेहनत केली तो आमचा साहिल दादा फुलपाखरू टेस्ट करून सांगेल आपला हे टिक्का कबाब कसं झालंय. शिजलंय, भारी आहे ना?
एक नंबर झालाय.
मी तर ऑलरेडी टेस्ट केला रील साठी.
ये ये. हा ना.
हा हा, फायनली
हा. संपव नाही.
बरा. आता सँडी भाईंना आपण स्वतः देऊया. थांब, त्याला करू दे काय करतोय ते. हा अरे हे निसर्गाच्या सानिध्यात यार टिक्का कबाब प्राइसलेस आहे, प्राइसलेस. कुठल्याच हॉटेलची प्राइस याला मॅच नाही करू शकत. सँडी भाई का धाबा. जर खाऊन सांग कसं झालंय.
काय
हा, मस्त.
मस्त हा? तूच खा, मी कशाला खाऊ?
तो बघ म्हणून.
तर मंडळी, आता आम्ही सगळे चिकन टिक्का कबाब खाणार आणि इथून हे सगळं पॅकअप करून घरी जायला निघणार. आता बराच वेळ आम्ही मेहनत केली यार, सगळे भिजलेलो पावसात. असं वाटलेलं की हा प्लॅन फिसकटला, चिकन सुकानी, सॉरी, चिकन सुकानी भात होला, त्या व्हिडिओ सारखा सीन होणार होता. पण पावसाक आमची दया आली, सँडीन दोन चार गाळी घातल्यात आणि पाऊस गेलो. पूर्वज आहे हो कोणतरी आणि त्याने आजोबांचं नाव घेतलंय. खरं नाव काय तुझं?
काशीराम.
काशीराम. तो आता आपला सँडीबाई इथे पूर्ण हे संपूर्ण कंप्लीट केलं की आपण सगळे ते खाऊ आणि मग इकडचं पॅकअप करून कचरा सोबत घेऊन जाऊ. प्लॅस्टिक आम्ही इथे टाकणार नाही आहोत. आणि खालती उतरल्यावर मग बाकीचं पुढचं बोलूया. मग कबाब खाऊ घ्यावा आमचे, आमचे म्हणजे चिकनचे.
मारुडी.
काय नाही, पैसे बिशे बघा रे.
सो फायनली मित्रांनो, असा होता हा संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण साहिल, मी, त्यानंतर विवेक आणि सँडीबाई असे चौघेजणं जाऊन फुल ढवावर मजा केला आणि एक छानशी अशी रेसिपी बनवली. आणि thank you Sujal त्या किटसाठी. खूप छान आहे, खूप युजफुल आहे आणि खूप मजा आली, खूप खूप जास्त टेस्टी झालेलं. आणि संध्याकाळी येता येता पुन्हा पाऊस लागला, त्यामुळे तेव्हा शूट नाही करायला भेटलं खाली आल्यानंतरचं. सो एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ असा होता. उद्याच्या भागात आपण एक छान अनाऊन्समेंट करतोय. होप सो तुम्ही सगळे आतुर असाल ती अनाऊन्समेंट ऐकायला आणि सगळे खुशही व्हाल. अजून बऱ्याचशा गोष्टी उद्याच्या ब्लॉगमध्ये डिस्कस होतील. सो उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी आई बाप्पा लवकरच येतील, तोपर्यंत भेटूया उद्याच्या भागात. आमची चिनू व्हायचा आजी कानूक जातले दसऱ्याक. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्यावा, सैन राहा.